बीड तालुक्यातील पालवण या ठिकाणी तब्बल दोन कोटी सत्तर लाख रुपये खर्च करून बांधण्यात आलेल्या रेल्वेचा पूल तोडला जात आहे. सदरील पूल क्रॉसमॅच होत असून सरळ रेषेत नसल्यानं पुलाला पाडण्याचं काम सुरू आहे. आठ ते नऊ वर्षांपूर्वी तब्बल दोन कोटी सत्तर लाख रुपये खर्च करून पुलाची उभारणी करण्यात आली होती. मात्र काही अडचणींमुळे पूल पाडला जातो आहे. दरम्यान जनतेच्या पैशांचा विपर्यास होत असल्यानं सामाजिक कार्यकर्त्यांनी यातील दोषी अधिकाऱ्यांवर कारवाईसाठी पत्रव्यवहार केला आहे. Tejwarta news network, Beed.
कौन सा अब ये पूरा पुल तोड़ना पड़ेगा और ये इधर के साइड कोई ये मैच नहीं हो गया
हाँ। अभी तो ये मैच नहीं होता ना।
तो फिर पहले इंजीनियर जो करे थे वो
वो कब का किए थे मालूम नहीं।
फिर पूरा तोड़ना पड़ेगा.
हम्म।
बीड जिल्ह्यामध्ये रेल्वे कधी येणार यासाठी गेल्या पस्तीस ते चाळीस वर्षापासून विविध संघटना असतील, लोकप्रतिनिधी असतील किंवा रेल्वे कृती समिती असतील, संघर्ष करत आहे. बीड जिल्ह्यामध्ये रेल्वेसाठी आम्ही निधी आणला, आमच्यामुळे रेल्वे आली, यासाठी लोकप्रतिनिधी मोठ्या प्रमाणावर गाजावाजा करतायत. आता पुढच्या जानेवारी महिन्यामध्ये दोन हजार पंचवीसमध्ये बीडमध्ये रेल्वे दाखल होईल अशाही वृत्तपत्रामध्ये बातम्या येत आहेत. पण आपण या ठिकाणी जर पाहिलं तर बीड तालुक्यातील चराटा या ठिकाणी हा पूल आहे आणि हा पूल चुकीचा क्रॉस मॅच असल्यामुळं आता हा पूल तोडण्यात येतोय. हा पूल योग्य रीतीने बांधण्यात आलेला नाही, त्यामुळे हा पूल तोडण्याचं काम चालू आहे. सध्या तब्बल दोन कोटी सत्तर लाख रुपये खर्च करून बांधण्यात आलेला हा पूल आहे. मग नेमकं या ठिकाणी हा पूल बांधण्यासाठी नेमके कुठले इंजिनियर होते आणि जनतेचा पैशाचा अपव्यय का झाला, संबंधित प्रकरणामध्ये याला जबाबदार कोण, संबंधितावर कारवाई व्हायला पाहिजे, यासाठी आम्ही प्रशासनाला लेखी तक्रार करणार आहोत.